शहरातील मुख्य रस्त्यावरून लग्नाची वरात काढताय अथवा जोरजोरात आवाज करून मिरवणूक काढताय तर सावधान व्हा, आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. होय, पोलिसांची परवानगी घेऊनच वरात काढा आणि तीही अंतर्गत रस्त्यावरून. मुख्य रस्त्यावर वरात काढण्यासाठी परवानगी मिळणारच नाही असेही सांगण्यात आले आहे. अन्यथा वाहतूक नियमास अडथळा आणला, ध्वनी प्रदूषण केले म्हणून कारवाई होऊ शकते. लग्नाची वरात म्हणजे मोठ्या आवाजात बँजो, संगीत, ऑर्केस्ट्रा, डॉल्बी, रस्त्यावर संगीतावर नृत्य करणे असा पायंडा जणू सोलापूर शहरात पडला आहे. नुकताच चार दिवसांपूर्वी शीतला देवी मंदिरजवळ लग्नाच्या वरातीत नृत्यांगना नाचल्या व डॉल्बी लावून कर्ण कर्कश आवाज करण्यात आला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्यामुळे नागरिकांना, वाहनधारकांना मनस्ताप होतो, वाहतूक कोंडी होते याचे भान नसते, अशी अनेक प्रकरणे ताजी आहेत. नागरिकांच्या हितासाठी पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी लग्नाची वरात काढताना पोलिसांची परवानगी सहज मिरवणूक अथवा वरात काढण्यात यावी असे नुकतेच सांगितले आहे. या निर्णयाचे नागरिकांमधून स्वागत करण्यात येत आहे. आपला विवाह ज्या भागात आहे त्या भागाच्या वाहतूक अडथळा होणार नाही, नागरिकांना त्रास होणार नाही, थोडक्यात वाहतूक अडथळा होऊ नये, ध्वनी प्रदूषण होऊ नये हा यामागचा उद्देश असल्याचं बोलण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती देताना उपायुक्त विजय कबाडे काय म्हणाले आहेत पहा.
अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका गजबजलेल्या रोडवर अ, लग्नाची वरात निघालेली आहे आणि या वरातीमध्ये डी जे लावण्यात आलेला आहे. तसेच बाहेरील नृत्यांगना आणून रस्त्यावर अ, नाच सुरू आहे. त्यामुळे बऱ्यापैकी इथे गोंधळ सुरू आहे रस्त्यावर. अशा स्वरूपाचे फोन ज्यावेळेस कंट्रोलला आले त्यावेळेस पोलिसांनी अ, स्वतः पोलीस निरीक्षक सदर बाजार यांनी स्पॉटवर जाऊन सदरील प्रकार पाहिला आणि यामध्ये आपण अ, संबंधित डी जे चालक, संबंधित नवरदेव जे आहेत, या वरातीचे आयोजक, त्याचबरोबर ह्या नृत्यांगना ज्या बाहेरून आणलेल्या होत्या या विनापरवाना ही जी मिरवणूक निघालेली आहे या सगळ्यांना ताब्यात घेऊन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशेषतः यामध्ये अ, आवाजाचा आवाजाची मर्यादा मान्य अ, हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली आवाजाची मर्यादा त्या तीही तीही उल्लंघन झालेली आहे आणि सदरील डी जेसुद्धा जप्त करण्यात आलेला आहे.
गुन्हे दाखल झाले आणि कोणत्या पद्धतीचे ते गुन्हे आहेत आणि पुढं कारवाई काय?
अ, प्राथमिकता सहा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये वरातीचे आयोजक, अ, ज्याची वरात होती अ, असा नवरा मुलगा, त्यानंतर डी जे चालक आणि ज्या रस्त्यावर नाचणाऱ्या ज्या नृत्यांगना आहेत त्यांच्या विरोधात प्रायमरीली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढं त्यांच्यावर काय कारवाईचे संकेत आहेत, काय अशा पद्धतीने काय आवाहन कराल?
अशा स्वरूपात शहरात कुठल्याही लग्नाच्या वरातीनी परमिशन सहज मिरवणूक काढण्यात यावी. आपल्या वरातीला किंवा मिरवणुकीमुळे कुठल्याही नागरिकाला त्रास होणार नाही याची खबरदारी याची खबरदारी आयोजकांनी घेणं अपेक्षित आहे. कुठल्याही परिस्थितीत बेकायदेशीररित्या कुठल्याही कायद्याचं उल्लंघन करणारी मिरवणूक अथवा वरात असेल तर निश्चित त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.